नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या एम एस सोळा सी क्यू तीस अकरा या गाडीवर अज्ञात व्यक्तीने हल्ला केला. ही घटना निंबोडी येथे त्यांच्या राहत्या घरी घडली असून रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्यांच्या चारचाकी वाहनावर दगड फेकून गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. प्रकाश पोटे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यातून गोरगरीब, कष्टकरी व सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देत असून त्यांच्या कार्यामुळे त्यांनी लोकांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मात्र अशा समाजसेवकाच्या वाहनावर झालेला हल्ला हा निंदनीय असून अहिल्यानगर जिल्हा व नगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करून या घटनेची सखोल चौकशी करून हल्ला करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यात यावा व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे किसनराव लोटके, बाळासाहेब हराळ, रोहिदास कर्डिले, प्रकाश पोटे, केशवराव बेरड, पापा मिया पटेल, सुवर्णाताई घाडगे, पूनमताई मुंगसे, बाबासाहेब तरटे, शरद पवार, दीपक गुगळे, युवराज बाबर, कचरू मेहत्रे, भाऊसाहेब धावडे, शहनवाज शेख, निलेश नवले, सुरेश कसाब, लकी शिंदे, जयदीप पवार, वैभव जाधव, गोरक्षनाथ शिंदे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाशभाऊ पोटे यांच्या घरासमोरील गाडीवर हल्ला झाला. गाडीच्या काचा फोडण्यात आल्या, तिथं नुकसान करण्यात आलं आणि हे जाणीवपूर्वक, कारण ते सामाजिक कामामध्ये अनेक चळवळीमध्ये असतात आणि कोणाला तरी कोणीतरी पाठवलं आणि अशा प्रकारचे हल्लाखोर तिथं निर्माण करून हल्ला केला, याचा मी पहिल्यांदा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करतो. आणि अशा प्रकारचे हल्ले केल्यामुळे आमचा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही कमकुवत होईल, काही घाबरेल असं नाही. आम्ही तशाच तसे उत्तर देऊ, पण कायद्याने, नियमाने आणि त्या माणसाला नीट धडा शिकून उत्तर देणार आहोत. एस पी साहेबांना सांगितलं आम्ही, सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या त्या सहाय्याने आपण सगळा शोध लावला पाहिजे आणि तो शोध लावल्यानंतर त्या माणसाला योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचं धोरण पोलीस खात्याचं असलं पाहिजे, नाहीतर तो कोणत्या पक्षाचा दुसरा कार्यकर्ता असेल म्हणून त्याला सोडून दिला पाहिजे वगैरे असं झालं नाही पाहिजे. <clears throat> या बाबतीत आम्ही त्यांना स्पष्टपणे निवेदन दिलेलं आहे आणि जो कोणी सापडेल, आणि आमचं आवाहन आहे आणखी विरोधी पक्षांना किंवा कोणी, तुम्ही लढाई करायची तर सामने सामने करा, निवडणुकीमध्ये करा, विचारांची करा. अशा प्रकारच्या चोरी चपिरी यायचं आणि कुठेतरी काहीतरी नुकसान करायचं आणि कार्यकर्त्याला हॅरॅस करण्याचा प्रयत्न करायचा, ही गोष्ट चांगली नाही, याचा आम्ही निषेध करतो. आता पुढील काळामध्ये आमचा पक्ष जागरूकतेने काम करणार आहे, हे त्यांच्या निदर्शनाला आलेले दिसतंय विरोधी पक्षाच्या, म्हणून त्यांनी असे छुपे हल्ले सुरू केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा निषेध करतो.
आमचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाशजी पोटे साहेब रात्री त्यांच्या गाडीवर काही नराधमांनी हल्ला केलेला आहे आणि काही चुकीचे लोक असे वेगळ्या प्रकारची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न वेळोवेळी आपल्याला निदर्शनात येत आहे. तरी पोलीस प्रोटेक्शन ची मागणी त्यांनी केलेलीच आहे. तसंच या ठिकाणी आज एस पी साहेबांना येऊन निवेदन सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन दिलेलं आहे. तसंच या ठिकाणी आमचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आहेत. प्रकाश भाऊंना वेळोवेळी ते सामाजिक कामामध्ये पुढाकार घेतात आणि या सामाजिक काम करत असताना काही मी म्हणून विनाशकालीन विपरीत बुद्धीच्या जे लोक आहेत असे लोक त्यांच्यावर समोर येऊन हल्ला करण्याची काही कुणाची दानत नाही. पण जे चुकीच्या पद्धतीने गाडीवरती दगडफेक करायची किंवा रात्रीच्या वेळी जाऊन त्या घरावरती काहीतरी दगडफेक करायची, हे जे असे काही जे लोक आहेत आज प्रशासनाने प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. यदा कदाचित हा जर प्रकार थांबला नाही तर कायदा आम्ही येत्या काळात हातात घेतल्याशिवाय काय राहणार नाही. आणि जे पण असे कोणी लोक असतील यांना मी उघड आवाहन करतो, जर पुन्हा अशी घटना जर घडली तर आम्ही कायदा हातात घेऊन तुम्हाला पण नीट करण्याची वेळ आज आमच्यावर आलेली आहे. येत्या काळामध्ये याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने आम्ही तुम्हाला जबाब देऊ.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाशजी पोटे साहेब यांच्या गाडीवर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही पदाधिकारी या नात्याने, त्याचबरोबर नगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक या नात्याने मी या हल्ल्याचा जाहीर निषेध करते. खरं तर एखाद्या सामाजिक किंवा राजकीय कार्यकर्त्यावर, कार्यकर्त्याच्या गाडीवर अशा पद्धतीचा हल्ला करणं ही एक चुकीची गोष्ट आहे. ज्यावेळेस समाजामध्ये आपण काम करत असतो, आम्ही सामाजिक राजकीय मंडळी ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असतो त्यावेळेस असंख्य प्रकारच्या अडी अडचणी येत असतात, परंतु जेव्हा एखादी गोष्ट आपल्या जीवापर्यंत येते तेव्हा त्या गोष्टीला त्या गोष्टीची कुठेतरी दखल घेतली पाहिजे. त्या ठिकाणी पोटे साहेबांच्या गाडीवर हल्ला केलेला आहे, तर अशा पद्धतीची घटना नाही घडली पाहिजे. ज्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था या दोन गोष्टी थोड्याशा कमकुवत होतात, कायद्याची कुणाला भीती वाटत नाही, त्यावेळेसच अशा पद्धतीच्या घटना घडत असतात. परंतु अशा नराधमांनाही आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगू इच्छितो का हा हल्ला झाला हा शेवटचा हल्ला असेल, यापुढे जर काही करण्याचा प्रयत्न केला तर जशाच तसं उत्तर देण्याची आमची सुद्धा त्या ठिकाणी भूमिका असेल. म्हणजे आम्ही गप्प बसलो असा यातला प्रकार नाहीये, परंतु आम्ही त्या ठिकाणी एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब स्वतः त्या ठिकाणी एस पी साहेबांशी बोललेले आहेत. दक्षिणेचे दमदार खासदार लोकनेते nilesh lanke साहेब सुद्धा त्या ठिकाणी एस पी साहेबांशी बोललेले आहेत आणि जे कोणी आरोपी असतील अशा आरोपींना त्या ठिकाणी तत्काळ अटक करण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला एक चार पाच दिवसाची मुदत देतो. चार पाच दिवसामध्ये जर हे शक्य झालं, प्रशासनाच्यानी त्यांना अटक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर ठीक, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने कायदा हातात घेतल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासनाने वेगळी भूमिका घेऊ नये असं मी त्या ठिकाणी जाहीर आवाहन करते आणि थांबते.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.